तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. तर आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना यासाठी EKYC कशी करायची. तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. क्रोमवर जायचं आहे, इथे टाईप करायचं आहे लाडकी बहीण योजना EKYC. लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट योजनेचं नाव आहे, इथे जायचं. याच्यामध्ये काय काय फेक पण आलेले आहेत. हे बघा, एक नंबरची जी वेबसाईट दिसते ना, वेबसाईटचं नाव आहे www.ladkibahinmaharashtragovernment.in. ही जी वेबसाईट आहे ही ओरिजिनल वेबसाईट आहे. याच्यावर क्लिक करायचं. असे पण एरर येतात का तुमच्या पेजवर, तर घाबरू नका, याच्यावर आपण रिसोल्युशन काढलेलं आहे. तर त्यासाठी 1-2 मिनटं वेट करायचं आणि रिफ्रेश मारायचं. हे तुम्हाला दिसते ब्लिंक ब्लिंक होते दिसते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. याच्यावर क्लिक करायचं आहे. लाभार्थी आधार कार्ड क्रमांक, तर माझा पहिला होता त्यामुळे सेव्ह करतोय मी इथे. इथे आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे 245712. ते टाकल्यानंतर इथे मी सहमत आहे असं करायचं आहे. त्यानंतर OTP पाठव क्लिक करायचं आहे. थोड्या साईटवर भरपूर लोक विजिट करतात, त्या हिशोबाने साईट थोडी नाही का हाय ट्राफिक दाखवत असेल कुणाचा, असं पण दाखवत असेल की तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अपात्र आहात, असं काय भरपूर हे आत्ता जे चाललेलं आहे याच्यामुळे दाखवत आहे. पण घाबरू नका, साईटवर जास्त प्रमाणात विजिट होत असल्यामुळे तसं एरर येत असतं. शक्यतो माझं तुम्हाला सांगणं आहे की रात्रीच्या वेळी तुम्ही ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही.
हे बघा, मला पण असं दाखवत आहे. ठीक आहे, आपण नंतरही ट्राय करूया, कारण की साईट स्लो असल्यामुळे काय ते होत नाही आहे. रात्रीच्या वेळी शक्यतो तुम्ही ट्राय करा. आत्ता दिवसावेळी जास्त साईटला वेळ असल्यामुळे होत नाही. ठीक आहे, तर रात्री करूया. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला पुढे न्या.